साधारण 10 वर्षापूर्वीची गोष्ट. मुसळधार पाऊस कोसळत होता. कोकणातल्या समुद्रकिनारी वसलेल्या असंडोली ह्या छोट्याशा गावात हिराई आपल्या मुलाची आणि नवीन सुनेची वाट पाहत कासावीस होत उंबरातील चूल अशा येरझारा मारत होती. सायंकाळ होत आली तरी दोघे अजून यायचेच होते. गरमागरम भाकरी आणि माशाचे कालवण असा फक्कड बेत तिने आखला होता. हिराईचा मुलगा दीपक मुंबईला एका खाजगी कंपनीत नोकरीला होता. 4 महिन्यापूर्वीच त्याचं अवनीसोबत लग्न झालं होतं. लग्नावेळी सुट्टी नाही मिळाली म्हणून दोघेही लग्नानंतर दीपकच्या गावी 2च दिवस राहून मुंबईला गेले होते. त्यामुळे संसार स्थिर स्थावर करून यावेळी दोघांनीही छान 15 दिवसांची सुट्टी टाकली होती. अवनी मूळ पुण्याची आणि नोकरीला दीपकसोबत एकाच कंपनीत. प्रेमविवाह असला तरी दोन्ही घरच्या संमतीने साधं पण छान लग्न होऊन राजा राणीचा सुखाचा संसार चालला होता. दीपकचे वडील गेल्यानंतर हिराईने दीपकला जमेल तितक्या लाडात वाढवलं. घरची शेती आणि मासे विकून हिराईने 4 पैसे गाठीला बांधून दीपकला मुंबईला उच्च शिक्षणासाठी पाठवलं होतं. गरिबीत वाढलेल्या दीपकला आईच्या कष्टाची जाणीव होती. हिराईला आता सुखाचे दिवस आले होते. आयुष्य कष्टात काढून सुद्धा म्हातारी कशी कठीण आणि ठणठणीत होती. दीपक कायम तिला सोबत मुंबईला राहायला बोलवायचा, पण म्हातारीचा जीव ह्याच गावच्या घरी अडकलेला. मी इथंच बरी असं ती लेकराला नेहमी बोलायची. अवनीच्या येण्याने मात्र म्हातारी बरीच खुश होती. सुंदर गोरीपान पण तितकीच शांत आणि समंजस पोर आपल्या लेकाला मिळाली याचा तिला नेहमी खूप अभिमान वाटायचा आणि अप्रूपही वाटायचं. आता दिवस मावळतीला आला होता तरी दोघांचा काहीच पत्ता नव्हता. म्हातारीचा जीव कासावीस झाला.
चौकातल्या दिनू वाण्याकडे जाऊन त्याच्या दुकानातून दीपकला फोन करू म्हणून म्हातारी तिरीमिरीत वाण्याच्या दुकानात आली. एक रुपया टाकून तिने थरथरत्या हाताने दीपकचा नंबर डायल केला. एव्हाना तिच्या हातांना दीपकचा नंबर सरावला होता. खूप प्रयत्न करून फोन लागेना. अव म्हातारे, पाऊस पडतंय ना, रेंज नसते. तुका काळजी लागून राहिली लेकाची, येईल गो ते. असं दिनूवाण्याने बोलताच म्हातारी स्वतःची समजूत घालत परत घराकडे वळली. दीपकने रात्री फोन केल्याप्रमाणे दोघे पहाटेच्या ST बसने कणकवलीला उतरून दुसरी ST बस पकडून संध्याकाळपर्यंत गावी येणार होते. म्हणून म्हातारी काळजीत पडली होती. मुसळधार पावसाने वीज गेली होती. म्हातारीने दिवा लावून देवासमोर अगरबत्ती लावली. मिणमिणत्या उजेडात बिचारी स्वयंपाक आटोपून वाट पाहत होती. तितक्यात फाटकाचा आवाज आला. म्हातारीने लगबगीने दिवा दारात नेला तर मोठी बॅग हातात पकडून चिंब भिजून दमून भागून आलेल्या अवनीला पाहून म्हातारीचा आनंद गगनात मावेना. दोघी तिथेच एकमेकींना बिलगल्या. दीपकला शोधत तिने अवनीला विचारलं, दीपक कुठं दिसत नाही ग पोरी? अवनी नेहमीप्रमाणे गोड हसली आणि म्हणाली, चला आत, सांगते. हिराईची काळजी पाहून आत आल्या आल्या अवनीने तिच्या हाताला धरून सांगितलं, आई काही काळजी करू नका. काल संध्याकाळी तुम्हाला फोन केल्यावर रात्री त्यांना बॉसचा कॉल आला की तुझी रजा 2 दिवसांनी घे, कारण ऑफिसमध्ये एक महत्त्वाचं काम आहे, ते करून तू जा. मग हे मला म्हणाले की आपण 2 दिवसांनी जाऊयात का? तर मीच म्हणाले की तुम्ही तुमचं काम आटोपून 2 दिवसांनी या, मी पुढे जाते, आईसोबत छान वेळ घालवते. असंही मागच्या वेळी घाई गडबडीत परतलो होतो. त्यामुळे त्यांनी मला पहाटे गाडीत बसवून पुढे पाठवलं. ते परवा येतीलच सायंकाळपर्यंत.
लेकराच्या काळजीत पडलेल्या हिराईचा जीव हायसा झाला. बऱ्याच दिवसांनी सूनमुख पाहणारी हिराई अवनीच्या येण्याने खूप सुखावली होती. अवनी फ्रेश झाली. बरं झालं पोरी तू आलीस, त्याचं हे नेहमीचंच आहे, असं म्हणून अवनीला हाताला पकडून म्हातारीने पानं मांडली. भुकेलेल्या अवनीने हिराईच्या प्रेमळ पण रुचकर जेवणाचा पोटभर आस्वाद घेतला. आता दोघी मायलेकी गप्पात रंगल्या. दिव्याच्या उजेडात अवनीचं गोरपान रूप पाहून म्हातारीने तिच्या कपाळावरून कळाकळा बोटे मोडली आणि मीठ मिरचीने तिची दृष्टही काढली. हिराईची माया पाहून अवनी हळवी झाली होती. आपण पुढे आलो त्याचं सार्थक झालं असं तिला वाटू लागलं. बोलता बोलता दोघी तशाच झोपी गेल्या. सकाळी डोळे उघडताच वाफाळता चहा अवनीच्या समोर हजर होता. कोकणातील सुंदर सकाळ अवनीच्या आनंदात भर घालत होती. दिवसभर घरभर नाचून हिराईच्या मागे मागे करून परसाच्या, आंब्याच्या आणि फणसाच्या बागेत फिरून दमलेली अवनी चुलीसमोर शांत बसून एकटक निखाऱ्याकडे पाहत होती. पुण्यात सुखवस्तू घरात वाढलेल्या अवनीला हे सगळं खूप वेगळं आणि छान वाटत होतं. हिराईच्या हातचा चुलीवरचा चहा घेऊन ती तसाच कप हातात घेऊन बाहेर पडणारा पाऊस पाहायला बाहेरच्या ओटीवर येऊन बसली. वाफाळता चहा आणि पाऊस यांची भन्नाट सोबत अवनीला मोहरून जात होती. तितक्यात तिची नजर समोरच्या घरच्या दारात उभ्या राहिलेल्या म्हाताऱ्यावर पडली. हातात काठी घेऊन म्हातारपणामुळे पाठीत वाक आलेला तो म्हातारा अवनीकडे एकसारखा पाहत उभा होता. त्याची विचित्र नजर अवनीला कासावीस करून गेली. ती घरात गेली आणि तिने त्या म्हाताऱ्याबद्दल हिराईला सांगितलं. हिराई आश्चर्याने उठले आणि ओट्याकडे पळाले. पोरी, इथे तर कोणीच नाही ग, ती अवनीला बोलली.
अवनी तशीच घराबाहेर आली तर तो म्हातारा तिला तिथेच उभा असलेला दिसला. आई, असं काय करताय? हे काय समोरच उभे आहेत ते आजोबा, माझ्याकडे पाहत आहेत. हे ऐकल्याबरोबर हिराई सरकन मागे वळली आणि अवनीला अक्षरशः ओढून घरात घेऊन घराचा दरवाजा घाबरत बंद केला. पोरी, तू तिन्ही सांजेला अजिबात घराबाहेर पडायचं नाही. हिराईच्या घाबरलेल्या काळजीयुक्त बोलण्याने अवनी भांबावली होती. आई, काय झालं? त्या आजोबांना पाहून तुम्ही अशा आत का आलात? अवनीच्या प्रश्नाने म्हातारी पटकन उठली आणि मीठ मिरचीने तिची दृष्ट काढत, अगं पोरी, काही नाही, तो वेडा म्हातारा आहे, तू त्याच्याकडे लक्ष नको देऊ, असं थरथरत बोलली. अवनीला हे सगळं विचित्र होतं. दोघी काहीच न बोलता जेवल्या आणि झोपायला आल्या. अवनीचा दिवसभराच्या थकव्याने लगेच डोळा लागला, पण हिराईला काही झोप लागेना. ह्या कुशीवरून त्या कुशीवर तळमळत एकच प्रश्न तिला सतावत होता की समोरच्या घरातला म्हातारा जो 4 दिवसांपूर्वी मेला होता तो अवनीला आज कसा काय दिसला? भीतीने अंगावर शहारा आला तिच्या. सकाळी लवकर उठून तिने भाजी भाकरीचा तुकडा अवनीच्या अंगावरून ओवाळून टाकला. अवनीने छान आंघोळ केली आणि हिराईला समुद्रकिनारी घेऊन चला म्हणून हट्ट करून बसली. कालच्या प्रकाराने अस्वस्थ झालेली हिराई लाडक्या लेकीच्या हट्टाला कशीबशी तयार झाली. दोघीही निसर्गाची अमाप उधळण करत असलेल्या कोकणातल्या एका हिरव्यागार गावातून समुद्राची दर्यादिली पाहायला निघाल्या. जाता जाता एका वळणावर अवनीला एक बाई विहिरीच्या बाजूला हातात नुकतीच पाण्याने भरलेली घागर घेऊन तिच्याकडे विचित्रपणे पाहताना दिसली. आता मात्र अवनीने तिच्याकडे दुर्लक्ष केले आणि मागे न पाहता ती हिराईसोबत चालत राहिली.
मजल दरमजल करीत दोघीही समुद्राच्या किनारी आल्या. खळखळणाऱ्या लाटा, मऊशार सोनेरी वाळू, निळाशार सागर आणि किनाऱ्यावर पसरलेली माडाची बने पाहून अवनी आनंदाने नाचू लागली. लाटांसोबत मनसोक्त खेळून तिने तो समुद्र अतिशय आनंदाने नजरेत साठवून घेतला. निसर्गाच्या सुंदर रूपाकडे देवाने बनवलेला एक सुंदर जीव तितक्याच सुंदरतेने निसर्गाचा आस्वाद घेत होता. अवनीचं मनोहारी रूप त्या मनमोहक सागराने अजूनच सुंदर बनवलं होतं. पोरी, तुझ्या नवऱ्यासोबत ये गं परत इथं, असं म्हणून हिराईने तिला परतीचा इशारा केला. दोघीही आता घराकडे परतू लागल्या. त्याच वळणावर तीच बाई अवनीला परत दिसली. आता मात्र ती बाई अवनीकडे विचित्र नजरेने पाहत हाताने इकडे ये असा इशारा करत होती. आश्चर्यचकित झालेल्या अवनीने विहिरीकडे बोट दाखवत हिराईला विचारलं, आई, ती घागर घेतलेली बाई कोण आहे पहा, आणि ती मला का बोलवते? हे ऐकल्या ऐकल्या हिराईच्या अंगावर सरकन काटा आला, कारण तिथे कोणीच नव्हतं आणि 15 दिवसापूर्वी एक बाई ह्याच विहिरीत पाय घसरून पडून मेली होती. अवनीचा हात घट्ट धरून हिराई वाऱ्याच्या वेगाने तिथून अक्षरशः धावत सुटली. ती गावाच्या चौकात येईपर्यंत पळतच होती. चौकात आल्या आल्या दिनूवाल्याने हिराईला हाक दिली, अव म्हातारे, तुझ्या लेकराचा फोन येऊन गेला गो. हिराईने परत येते इतकंच बोलून न थांबता झपाझप पावलं टाकीत घर गाठलं. अवनीला हातपाय धुवायला सांगून सगळ्यात आधी तिची मीठ मिरचीने दृष्ट काढली. देवासमोर समई लावली. अवनीचा चेहरा हातात घेऊन तिला घराबाहेर न पडायला सांगून ती दिनूवाण्याच्या दुकानाकडे लगबगीने निघाली.
आपल्या सुनेच्या मागे हे काय लागलंय असा विचार करत ती दीपकला कसं सांगू ह्या विचाराने काळजीत पडली. दुकानात आल्या आल्या तिने दीपकला घाईगडबडीत फोन लावला. तिकडून दीपकने लगेच फोन उचलला आणि हिराईचा आवाज ऐकून ओक्षीबोक्षी रडत म्हणाला, आई अगं आजच मला शुद्ध आली आणि कळलं की परवा आम्ही दोघे गावी येत असताना आमच्या बसचा मोठा अपघात झाला आणि त्यात माझी अवनी मला कायमची सोडून गेली गं. नशिबाने मी वाचलो, पण ती मला सोडून खूप पुढे निघून गेली गं. तिच्या शेजारी बसलोय आणि तिचं प्रेत घेऊन मी गावीच यायला निघालोय गं आई. हिराई जागच्या जागी दिसली. रिसिव्हर तिच्या हातून कधीच निसटला होता आणि क्षणार्धात ती खाली कोसळली कायमचीच.